पंतप्रधान ढाल स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक. सर्वोदय विद्यामंदिर विद्यालयाचे स्काउटर शिक्षक नरेंद्र गुरवसर यांना नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी मॅडम यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त. प्रकाशा सर्वोदय विद्यामंदिर विद्यालयाचे स्काउट शिक्षक तथा कलाशिक्षक नरेंद्र गुरवसर यांनी पंतप्रधान ढाल स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्यांचा राज्यात प्रथम क्रमांक आला होता, म्हणून त्यांना आज पंतप्रधानांच्या सहीचे प्रमाणपत्र, शील्ड नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी मॅडम यांच्या हस्ते नंदुरबार येथील बिरसा मुंडा हॉलमध्ये प्रदान करण्यात आले. याप्रसंगी उपशिक्षणाधिकारी सौ वंदना वळवी, जिल्हा आयुक्त गाईड सौ रत्नाताई रघुवंशी, जिल्हा मुख्यालय आयुक्त गाईड सौ वर्षाताई जाधव, जिल्हा ट्रेनर हेमंत पाटील, जिल्हा संघटक महेंद्र वसावे, जिल्हा संघटक गाईड संगीता रामटेके, ज्येष्ठ लिपिक ज्ञानेश्वर सावंत आदींच्या उपस्थितीमध्ये देण्यात आले. अनिल गुरव, प्रकाशा यांचा रिपोर्ट.